राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे नाशिकच्या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने नाशिक पक्ष कार्यालयात दाखल. सोबत रुपाली चाकणकर, मुंबई अध्यक्ष समीर भुजबळ, सूरज चव्हाण, युवक प्रदेश अध्यक्षसह पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
निष्ठावान कडवट कार्यकर्ता असेल, आपल्या मनावरती त्याचा काही फारसा परिणाम होत नाही. पुन्हा एकदा उमेदीने पुनश्च हरिओम करत निवडणुकीला सामोरं जाण्याचं बळ आपण निर्माण करू शकतो. पण आपण एक पाहिलं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये गेली 35 वर्षे ज्या पद्धतीने अजितदादा त्या ठिकाणी काम करत आले, त्या नेतृत्वाच्या बद्दल साशंकता कशी निर्माण होईल, त्या नेतृत्वाला बदनाम कसं करण्याचा प्रयत्न केला जाईल, हे मात्र सातत्याने विरोधकांच्याकडनं त्या ठिकाणी घडत आलं. हे सुद्धा एकंदरीत या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांना त्या ठिकाणी यश आल्याचं पाहायला मिळू शकतं. आज आपण पाहतो की अजितदादांनी त्यांच्या राजकीय आयुष्यातला मंत्रिमंडळातला सहभागातला 10वा अर्थसंकल्प मांडला. 50% लोकसंख्या असलेल्या या आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या नावाने जी काही योजना सुरू करण्यात आली, ही योजना मांडण्याचं धाडस केवळ एकच व्यक्ती करू शकते, त्या व्यक्तीचं नाव आहे अजित पवार. हे आपण सर्वांनी त्या ठिकाणी सांगितलं. आज टीका टिप्पणी केली जाते, गेले 3-4 दिवस त्याच्याबद्दलचे वेगवेगळे प्रवास त्या ठिकाणी निर्माण केले जातात आणि प्रामुख्याने विरोधकांच्या कडनं या योजनेवरती टीका केली गेली की हा निवडणुकीचा जुमला आहे, निवडणुकीपुरता मतदारांची मतं मिळवण्यापुरता ही योजना त्या ठिकाणी केली जाईल, नंतर त्या योजनेसाठी लागणारा निधी सुद्धा शिल्लक राहणार नाही, अशा पद्धतीचा सुद्धा अपप्रचार त्या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केला गेला. एवढंच नव्हे तर महाविकास आघाडीच्या प्रत्येक विधानसभेतल्या नेत्यांची भाषण आपण पाहिली आणि महाविकास आघाडीच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांची सुद्धा जर का आपण भाषणं पाहिली, अगदी काल संभाजीनगरला झालेल्या भाषणापासून ते मुंबईला वेगवेगळ्या ठिकाणी झालेल्या भाषणाचं जर का आपण अवलोकन करण्याचा प्रयत्न केला तर या योजनेवरती टीका करण्याचाच प्रयत्न झाला. कोणीतरी एक नवीनच काढलं की अर्थ विभागाचा विरोध होता, आम्ही ज्यावेळेला सगळे आमदार एकत्रितपणे बसू त्यावेळेला त्या तारखा त्या ठिकाणी होणार आहोत त्या ठिकाणी आहोत. आमची अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन करणं अपेक्षित आहे त्या पद्धतीने कार्यक्रमाचं नियोजन त्या ठिकाणी व्हावं अशीच इच्छा किंवा अशाच पद्धतीचं नियोजन करण्यासाठी पूर्वतयारीची बैठक आम्ही ठिकाणी सगळ्या फ्रंटल सेलचे राज्याचे प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत. अपेक्षा अशी असेल की महिलांचे संघटन असेल, युवकांचे असेल, सामाजिक न्यायाचं संघटन असेल, विद्यार्थ्यांचा असेल, अल्पसंख्याक असेल, या सर्वांच्या संघटनेची सुद्धा व्याप्ती या संबंध योजनेमध्ये किंवा या संबंध दौऱ्यामध्ये या ठिकाणी जमलात याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचंच मनापासून या ठिकाणी आभार मानतो. दौऱ्याचं नियोजन कशा पद्धतीने असेल, नेमकं आपल्याला काय पद्धतीचा अभिप्रेत आहे हे नरेशजी आपण या ठिकाणी सर्वच सहकाऱ्यांना सांगावं आणि मग या सर्वांच्याकडनं काही सूचना ऐकून आपण त्याच्याबद्दलचं पूर्णपणाचं नियोजन करत हा संबंध जनसंवाद यात्रा ही संबंध महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीने यशस्वी करूया की ज्या वेळेला विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाईल त्याला अजितदादांच्या नेतृत्वाखाली, भुजबळांच्या नेतृत्वाखाली, प्रफुल्लभाईंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा पूर्ण क्षमतेने महाराष्ट्रामध्ये विजयी होईलच या ताकदीने आपल्याला या निवडणुकीला सामोरं जायचं आहे. आणि त्याच्यामध्ये या योजनेचं बळ हे लोकांच्या पर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी सज्जतेचं काम करायचं आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, ही योजना जाहीर केल्यापासून विरोधकांच्या मनामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती एकंदरीत राजकीय दृष्ट्या जे काही वातावरण तयार झालेलं आहे त्याच्यामुळे योजना आणि योजनेच्या बद्दलची रोज काही ना काहीतरी वेगवेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जाऊ शकतो आहे. मला विश्वास आहे की कालच दादांनी घोषित केलं, मुख्यमंत्र्यांनी सुद्धा घोषित केलं, 19 ऑगस्टला रक्षाबंधनाचा दिवस आहे, त्याच्या एक दिवस अगोदर जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्यांचे 3000 रुपये त्या माझ्या महिला भगिनींच्या खात्यात थेटपणाने त्या ठिकाणी जमा होणार आहेत. याच्यात कोणाच्याही मनामध्ये काय करा, त्यामुळे कुणी किती आग्रह येऊन, कुणी कशाबद्दलची किती वक्तव्य करत, राज्याची स्थिती कशी राहील याच्याबद्दलची वक्तव्य कुणी काहीतरी करत, पण तरी सुद्धा हे राज्य पायाभूत सुविधाच्या योजनेचा जराही वेग कमी न करू देता, शेतकऱ्यांच्यासाठी कुठल्याही गोष्टीची योजनांची कमतरता न जाणवून देता त्याच गतीने पुढे ठेवण्याचं काम अजितदादा अर्थमंत्री म्हणून पुढच्या कालावधीमध्ये 100% त्या ठिकाणी करतील एवढा विश्वास या ठिकाणी या निमित्ताने व्यक्त करतो. ज्या उत्साहाच्या वातावरणामध्ये तुम्ही या ठिकाणी जमलात, निवडणुकीच्या एकंदरीत निकालाच्या नंतर थोडंसं नैराश्य, थोडंसं हतबलता, थोडीशी मरगळ प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण झाली होती. देवीदासजी, मला विश्वास आहे की अजितदादांचा जनसंवाद यात्रेच्या निमित्ताने आज आपण जे काही वातावरण करतो आणि एकदा थेटपणाचा त्यांचा संवाद जनतेशी झाला तर संबंध महाराष्ट्रामध्ये एक हाती वातावरण निर्माण करण्याचं काम निर्माण करण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणून आपण सर्व कार्यकर्ते निश्चितपणाने यशस्वी होऊ, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांचे आभारही मानतो आणि माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. नरेश.